नाव हर्षद आहे. शबास. कळसुबाईच्या शिखराशी पायथ्याशी एक छोटस गाव आहे कोंबाळणे. राहीबाई पोपरे नाव ऐकलं असेल तुम्ही, बीज माता, त्यांच्या गावचा हर्षद कोकाटे, हर्षद सदगीर नाशिक जिल्ह्याकडून प्रतिनिधित्व करतो, पण त्याचं गाव अकोले तालुक्यामध्ये नाशिकच्या बॉर्डरवर पडतं. नाशिक जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. नाशिककरांना मोठा सत्कार केला त्याचा. आणि रॉयल मित्र परिवार त्याचा, रॉयल ग्रुप नावाचा मित्र परिवार आहे. इनोवा गाडी भेट दिली त्याला महाराष्ट्र केसरी झाल्याच्या नंतर. आणि हा कोकाटे हर्षद सराटीचा पुणे जिल्ह्यामध्ये अकलूज जवळ नीरा नदीवरती शेवटचं गाव आहे तिथला. त्याचा चुलत बंधू नामदेव कोकाटे, तोही आंतरराष्ट्रीय पैलवान. आणि हा मैदानी कुस्तीतला बेताज बादशाह हो पाहतोय. आणि एकेरी पटा लागला, सुटला, टाळ्या पाहिजे होत्या. शाबास. गर्दन खेच चालू आहे, घर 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 कुस्ती चालायला लागली. हा शाबास. वेळ ओ पटा लागला आणि कब्जा घेतलेला आहे. ओ आणि घोटना ठेवतोय, कुस्ती निकालीच होणार. मुळशी पैलवानांचा तालुका मुळशी आहे.
योगेश दादा बोरकर.
घोटना ठेवतोय. ओ घोटना अद्याप नाही. टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या टाळ्या टाळ्या. चला मध्ये माती टाका बघा भाऊ.
शबास, घुटना ठेवतो तिकडं, हाताचा घुटना मानेवरती आणि मानेतला कस काढायचं काम चालू केलेलं आहे माऊली कोकाटेना. सुटून निघण्याच्या तयारीत काय ताकद असेल हो. आणि सदगीरचंही कौतुक आहे. माऊली कोकाटेचा घुटना सोपायचं एवढं काम नाही. पृथ्वीराज पाटील असं वाकडं होतंय लगेच. हो, कुस्त्या पाहिलेल्या आहेत. गेल्या वर्षी 22-23 कुस्त्या झाल्या पृथ्वीराज पाटला बरोबर. कुणी कुस्ती करायला तयार होत नाही माऊली कोकाटे बरोबर. सदगीरचं कौतुक केलं पाहिजे. सदगीर कुस्ती करायला तयार झाला, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी पुन्हा एकदा. एखाद्याची खासियत असते एखाद्या गोष्टी, परंतु नाही म्हणणं दोघांच्याही रक्तात नाही. कुस्तीच करणार. मग सांगितलं, हालात के कदमों पर सिकंदर झुका नहीं करते, तोड़ते हैं तारे लेकिन जमीन पर गिरा नहीं करते, गिरते हैं दरिया समंदर में शौक से, समंदर कभी दरिया में गिरा नहीं करते. हार आणि जीत याची तमा न बाळगणारी दोन्ही पोरं आहे. आज पडलो उद्या पुन्हा कुस्ती आहे. खऱ्या अर्थानं मातीसाठी लढणारी ही मंडळी इतिहासामध्ये अजरामर होतात. शबास माऊली, मानेतला कस काढण्याचं काम चालू केलेलं आहे. असं म्हणतात, जोपर्यंत हत्तीच्या सोंडेमध्ये, नागाच्या फण्यामध्ये आणि पैलवानाच्या मानेमध्ये दम आहे तोपर्यंत त्याचा पराभव कोणी करू शकत नाही. तो मानेतला कस काढण्याचं काम चालू केलेलं आहे. चला काहीतरी करा. शबास, सुटून निघण्याच्या तयारीत. हो हो, टाळ्या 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 टाळ्या. हलगीवाले बसून घ्या जाग्या होता. हो ओ बापरे बाप, सुटून निघला. टाळ्या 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 पुन्हा एकदा. आणि कुस्ती घालून निघला हर्षवर्धन सदगीर. कैलासवासी बाबुरावजी साखरे यांचे नातू बाबासाहेब साखरे आणि हिंजवडी गावातले पहिले पैलवान, त्यांचे आजोबा आज नातू कीर्तिमानी करतोय आणि मैदानासाठी खऱ्या अर्थानं मेहनत घेतली. बाबासाहेब साखरे यांच्यासाठी टाळ्या वाजवा सर्वांनी जोरदार पुन्हा एकदा.
दमाखसाची कुस्ती आहे. दोघही माती घ्या ज्याची त्याची. चला पुन्हा एकदा कुस्ती समोरासमोर सुरू. दत्ताभाऊ स्वतः उभे आहेत, त्यांनी माईकवर बी सांगितले सोडणार नाही. दमाखसाची कुस्ती लागलेली आहे, दोघही हुशार आहे. शाबास. एकमेकाची खासियत, एकमेकाचे कच्चे डोळे माहिती आहेत. चला मध्ये घ्या, मागं सरू नका. चला आणि पुन्हा एकदा कुस्ती समोरासमोर. मी मगाशी कुस्तीचे ऐतिहासिक चार प्रकार सांगितले, त्यातला हनुमंती प्रकार आणि हनुमंती कुस्तीमध्ये ग्रीको रोमन आणि फ्रीस्टाईल, कमरेचा वरचा भाग वापरून जी कुस्ती केली जाते ती ग्रीको रोमन आणि हाताचा आणि पायाचा उपयोग केला जातो ती फ्रीस्टाईल. चांदेरे साहेब, सदगीर तसा मूळचा ग्रीको रोमनचा प्लेअर. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की ग्रीको रोमनचे पैलवान महाराष्ट्र केसरी होत नाही आणि ओपनला चालत नाही, पण कमरेपासून वरती ओपनला सुद्धा यावर्षी मातीतून पण ओपनला फायनल आलता सदगीर धाराशिवला. ह्या वर्षीचा महाराष्ट्र केसरी आहे आणि 19ला महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावर घेतली. शाबास. आणि कब्जा घेतला माऊलीनं.
ज्यांनी कुस्ती दिलेली आहे ते गणपत शेठ जगताप यांचं म्हणणं आहे की कुस्ती झालीच पाहिजे,
हो ना,
सोडायची नाही.
दोघही दमाखसाचे आहेत, दोघही सज्जन आहेत, विनम्रशील आहेत. हो हो. आणि शरद भाऊ जवळजवळ 25 मिनिटं होत आलेली आहेत. एवढं सोपं नाही 25 मिनिटं लढणं. फ्लॅट संस्कृतीत राहणारी माणसं लिफ्ट बंद असेल आणि जिन्यानं जर दुसऱ्या मजल्यावर जरी गेली ना तरी गलासभर पाणी उशिरा मागतंय पाहुण्याला, म्हणतंय दम खाऊ दे पहिला. शाबास. मानाची गदा पुन्हा एकदा फिरायला लागली. बापू जरा जोरात चालायचंय, पाय उचलायचा आहे, पाय उचलायचा आहे, पटपट पाय उचलायचा आहे थोडा. हा आणि आर्यन जगतापनं गदा खांद्यावर घेतली. गणेश शेठचा पोरगा, गणपत शेठचा पोरगा का? वामन कोळेकरांसोबत बाळासाहेबांची शिवाजी स्टेडियमला शेवटची कुस्ती झाली होती, बाळासाहेब चांदेरेंची शिवाजी आखाड्याला. आज ते आठवण त्यांना आली असणार आहे नक्की. उनका भी एक जमाना था. कुंजीर तालमीला सुरुवात, नंतर खालकर तालीम आणि त्यानंतर राजकीय सुरुवात आणि तिथेही यशस्वी. नंतर कडव्याळी तालीमीला पुन्हा एकदा मानेतला कस काढण्याचं काम चालू केलेलं आहे. मी वारंवार सांगतोय लोकांना, पोरं तालमीत पाठवा. चांदेरे साहेब लोक म्हणते याला काय जातंय पैलवान आहे म्हणल्यावर पैलवान कितीच पाठवा म्हणे. बऱ्याच जणांच्या माहितीच सांगतो, मी MSc economics SET NET qualified आहे, फर्ग्युसन मधला ग्रॅज्युएट आहे आणि गोखले इन्स्टिट्यूटचा पोस्ट ग्रॅज्युएट आणि एका बँकेचा HR manager सांगतोय. मी जाणीवपूर्वक सांगतोय, पैलवानही शिकू शकतो आणि पैलवानही काही करू शकतो, फक्त तुमच्याकडे. ओ शबास, घुटना घुटना, ओ अरे बाप रे बाप, अद्याप नाही. टाळ्या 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 टाळ्या. ओ गदालट, ओ माउली कोकाटे, काय कुस्ती झाली हो. बोला बजरंग बली की
नाच नावानं चांगले.
धन्यवाद. आणि हर्षवर्धन सदगीरचंही कौतुक आहे, एवढी कुस्ती केली.